नमस्कार मित्रांनो, श्री गणेशाय नमः. तर आज आपण पाहत आहात आपला चॅनल Gauriraj सत्याहत्तर बासष्ट. तर आज या चॅनलच्या निमित्तानं आपण याच्यामध्ये पाहणार आहेत गौरी सजावट, गौरी पूजा आरती, सर्व प्रकारे महाराष्ट्रातील प्रमुख सण गौरी गणपतीचा. हे गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि यानंतर आजचा हा आगमनाचा पहिला दिवस. मग आपल्या गौरीसाठी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. यामध्ये प्रामुख्याने शेपूची भाजी, भात, सपक वरण, भेंडी, गवार अशा पद्धतीचं अन्नाचा नैवेद्य या गौरी गणपतीला दाखवला जातो. त्यानंतर आपण सहाच्या नंतर नैवेद्य झाल्यानंतर हाय डेकोरेशनची तयारी करतो. हे आपल्याकडं ऑलरेडी मखर आहे. मखर आपण सहा बाय सहाचा आहे टाकलेला आहे. त्याच्याबरोबर पाईप पण आहेत. त्या पाईपावरती टाकून ऑलरेडी तयार केलेलं आहे. तर मध्ये हे अन्य आहेत. या अन्यामध्ये आपण बांधत ह्याच्यामध्ये आता बांधलेत आणि त्याच्यानंतर बांधून त्याच्यावर आपण गौरीही उभा करणार आहेत. तर कशा पद्धतीनं असतं हे सगळं कुटुंब या कामासाठी मदत करतं, कशा पद्धतीनं केलं जातं हे तुम्ही प्रत्यक्ष पाहताय. तर घरातील प्रमुख महिला असतात, या साडी घालण्याचं काम करतात. साडी असेल, त्याच्यानंतर त्यांची पूर्ण सजावट केली जाते, आकर्षक अशी सजावट केली जाते गौरीची, एकदम श्रद्धेनं तिला सजवलं जातं. त्यानंतर आपले मुखवटे बसवले जातात. हे बघा मुखवटा, अशा पद्धतीनं दोन्ही मुखवटे बसवून त्याच्यानंतर जे घरामध्ये अलंकार असतात, दागदागिने असतात ते घालून सुशोभित केलं जातं एकदम. मुखवटे बसवताना पण काळजीपूर्वक बसवावं लागतात. आणि त्यानंतर याच्या पुढे हा सर्व असा प्रकारचा खेळ जे काय घरामध्ये आपल्या असेल गौरीसाठी एकापेक्षा एक डेकोरेशन याच्यामध्ये असं केलं जातं. एकदम उत्साहाचा सण असतो मराठवाड्यातील हा, एकदम उत्साहाचा सण गौरीचा. गणपती बाप्पाचं मध्येच विराजमान केलं जातं. शेजारी पिलवंड असतात आणि पुढे खेळणे मांडलेले असतात. पूर्णपणे वेगवेगळ्या प्रकारचे देखावे केले जातात यामध्ये. बघा ह्याचे एकापेक्षा एक खेळणे जे लहान लेकराला एकदम आकर्षित करतात, बघण्यासी अतिशय आनंद वाटतो आणि जास्ती मनाला दिलासा आणि आनंद मिळतो या सणांना. यानंतर फळं वगैरे पुढे पूर्ण मांडली जाते, पूजेचं साहित्य सगळं मांडलं जातं आणि त्यानंतर महानैवेद्य, महाआरती या दिवशी केली जाते दुसऱ्या दिवशी. तर आता पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आपली महाराष्ट्रातील पुरणपोळी प्रसिद्ध आहे. तर हे पुरणपोळीचा नैवेद्य म्हणजे पंचपक्वान्नाचा नैवेद्य असतो. नैवेद्य दाखवून नंतर आरती केली जाते.
घरातील सर्व सदस्य आरती करतात मातेची आणि आरती केल्यानंतर सर्व परिवार एकत्र बसून आपण असं जेवण करतोय. एकदम आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं या सणानिमित्त. बरेच लोक बाहेरून येतात, घरातील सर्व सदस्य एकत्र जमा होतात आणि तिसऱ्या दिवशी हा गौरी विसर्जनाचा दिवस असतो. संध्याकाळी विसर्जन होतं. तर त्या दिवशी जास्तीत जास्त प्रमुख बायकांचा हा दिवस असतो. इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात असतो. प्रत्येक गावातील घरातील महिला ही या ठिकाणी येऊन हळदी कुंकाचा मान घेऊन देऊन जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.